पुणे मेट्रो पुणेकरांची नवी जीवनवाहिनी. मुंबईत मेट्रोलाच जीवनवाहिनी म्हटले जाते. मात्र गेल्या दोन वर्षात पुण्यात देखील मेट्रो सेवा सुरू झाल्यानंतर तिचा प्रतिसाद झपाट्याने वाढताना दिसतो आहे. सुरुवातीला काहीसा कमी प्रतिसाद मिळाल्यानंतर आता मेट्रो प्रवाशां प्रवासासाठी प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. पुणेकरांनी मेट्रोलाच आपलेसे केले असल्याचे स्पष्टपणे जाणवते. सध्या स्वारगेट पिंपरी चिंचवड हा एक मार्ग आणि वनाज रामवाडी हा दुसरा महत्त्वाचा मार्ग पूर्ण क्षमतेने सुरू आहे. या दोन्ही मार्गामुळे शहरातील वाहतूक कोंडीत मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. दरम्यान स्वारगेट हडपसर, स्वारगेट कात्रज आणि स्वारगेट हिंजवडी I T park हे विस्तार प्रकल्प अद्याप सुरू असून काही टप्पे प्रलंबित आहेत. ही कामे नियोजित वेळेत पूर्ण झाल्यास पुणे शहरातील वाहतूक कोंडीची मोठ्या प्रमाणावर निचरा होऊ शकतो. पुणे मेट्रो निश्चितच शहराच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाची भूमिका निभावेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दत्तात्रय ठोंबरे, पुणे.